सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
वासिंद व वासिंद परिसर ते श्री क्षेत्र आळंदी पायी दिंडी सोहळा. शहापूर तालुक्यातील वासिंद व वासिंद परिसर ते श्री क्षेत्र आळंदी येथे वासिंद येथील दिंडी चालक अखिल भारतीय वारकरी संप्रदायाचे सचिव दिंडी चालक दिनेश महाराज गुरुवर्य, काशीनाथ बाबा काल्हेकर, वैकुंठसी वैजनाथ बाबा, हरिबाबा घरात, श्रीराम महाराज मेहुरकर, मधुकर बाबा पुरी, बाळाराम बाबा गवाळे यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच त्र्यंबकेश्वर येथील वारकरी शिक्षण संस्थेचे निवृत्ती महाराज माळी यांच्या मार्गदर्शनाखाली या पायी दिंडी सोहळ्याचे गेल्या पंधरा वर्षापासून आयोजन करत आहेत. या दिंडी सोहळ्यामध्ये पादचारी वारकरी पुरुष व महिला भगिनी ज्ञानोबा माऊली नावाने जयघोष करत जवळपास दहा दिवसांच्या अडीचशे ते तीनशे किलोमीटरचा पायी प्रवास करत श्री क्षेत्र आळंदी येथे कार्तिक एकादशीच्या सोहळ्यासाठी मोठ्या आनंदाने दरवर्षी जात असतात. या दिवसादरम्यान ठिकठिकाणी अल्पोआहार, भोजन व निवासाची व्यवस्था. पायी प्रवासादरम्यान येणारे भाविक भक्त वारकरी संप्रदायाची मंडळी मोठ्या आनंदाने आणि निस्वार्थ भावनेने पायी दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी करत असतात. दहा दिवसांच्या प्रवासानंतर हा दिंडी सोहळा चाकण चौकातील शारदा धर्मशाळा इंद्रायणी काठी देवाची आळंदी या ठिकाणी विसावणार आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये पुरुष, महिला, भगिनी, आबालवृद्ध तसेच बालगोपाळसह शेकडो वारकऱ्यांनी मोठ्या भक्तिभावाने सहभाग घेतला आहे.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.